आयुष्यभर एकही केस पांढरा होणार नाही. फक्त हा एक पदार्थ वापरून आपल्याला करायचा आहे घरगुती उपाय. पांढरे केस होणं, केस गळणे, वाढ खुंटणे, केसांची चमक नाहीशी होणे या सर्व समस्यांचा नायनाट करणारा हा घरगुती उपाय, ही रेमेडी. मंडळी, घरातीलच नैसर्गिक पदार्थ वापरून ही रेमेडी बनवायची आहे. No chemicals, no side effect, कोणतेही साईड इफेक्ट विना हा घरगुती उपाय आपण करणार आहोत आणि तुमचे केस काळेभोर, मजबूत आणि मुलायम असे केस तुम्हाला लाभणार आहेत. मंडळी, हा जो व्हिडिओमध्ये पदार्थ पाहताय हे आहे हळकुंड. हळकुंड आपल्या सर्वांना माहिती आहे. आपण किराणा मालाच्या दुकानामध्ये किंवा आयुर्वेदिक स्टोअरमधून हे हळकुंड घेऊ शकता. मंडळी, हळकुंड का वापरतो? आपण रेडीमेड हळदही वापरू शकतो, परंतु आपल्याला हळकुंड वापरल्यामुळे तुम्हाला भेसळीचा धोका नाही किंवा केमिकलचा धोका तुम्हाला राहणार नाही. मंडळी, हळकुंड आणायचं आणि त्याची हळद आपल्याला घरीच बनवायची, जी नैसर्गिक असेल, आयुर्वेदिक असेल, प्युअर असेल. हळदीमध्ये आयुर्वेदिक गुणधर्म असतात. कोंडा गायब करण्याचे किंवा केसामध्ये जे इन्फेक्शन आहे ते घालवण्यासाठीचे गुणधर्म या हळदीमध्ये आहे. तसं पाहिलं तर हळद ही आयुर्वेदामधलं एक सोनं आहे. अनेक घरगुती उपायामध्ये हळदीचा वापर वेगवेगळ्या प्रकारे करत असतो. आज आपण वापर या हळदीचा करणार आहे ते केसातील कोंडा गायब करण्यासाठी, केसाचं इन्फेक्शन गायब करण्यासाठी किंवा केस गळती रोखण्यासाठी, केसांची चमक वाढवण्यासाठी किंवा केसांची वाढ ही जोमान होण्यासाठी. तर मंडळी, ही जी हळद आहे ती घ्यायची आपल्याला 2 ते 3 चमचे आणि ही हळद नुसती तशी घ्यायची नाही, तर आपल्याला ती भाजून घ्यायची. मंडळी, थोडंसं तवा गरम करायला ठेवायचा आणि त्यावर ही हळद टाकायची आणि व्यवस्थित ती काळी होईपर्यंत आपल्याला ती भाजून घ्यायची आणि शेवटी शेवटी आपल्याला ती मंद आचेवर आपल्याला गॅस करायचा आहे आणि पूर्ण काळी हळद झाल्यावर आपल्याला ती हळद थंड होऊ द्यायची आहे. मंडळी, सिल्की केस, मजबूत काळेभोर केस होण्यासाठी हा घरगुती उपाय शेवटपर्यंत पहा, समजून घ्या आणि मगच हा उपाय करा. मंडळी, एका डिशमध्ये ही हळद आपण भाजलेली घेतली, काळी काळी कुट्ट अशी हळद झालेली आहे. पूर्णपणे काळी झालेली हळद आपण आता एका डिशमध्ये घेतलेली आहे. दुसरा पदार्थ आपल्याला लागणार आहे ते म्हणजे चहा पावडर. चहा पावडर आपल्या घरामध्ये असतेच. चहा पावडर ही जर थोडी मोठी असेल तर बारीक दाण्याची करा, ती तिला थोडंसं बारीक करा, पावडरप्रमाणे ती चहा पावडर झाली पाहिजे अशा पद्धतीने करा. केसांना काळेभोर बनवण्यासाठी अत्यंत फायदेशीर असणारा पदार्थ म्हणजे चहा पावडर. चहा पावडरसुद्धा ही जी पावडर आहे ती तव्यावर भाजून घ्या, बारीक करून घ्या आणि ही पावडर चांगल्या पद्धतीने भाजल्यानंतर थंड होऊ द्या आणि त्या डिशमध्ये घ्या. म्हणजे हे दोन्ही पदार्थ, चहा पावडर 1-2 चमचे आणि हळद 2 ते 3 चमचे अशा पद्धतीने घ्या, एकत्र करा आणि याच्यामध्ये तिसरा पदार्थ टाकायचा आहे ते म्हणजे खोबरेल तेल. रोजच आपण खोबरेल तेल तसं पाहिलं तर केसांची निगा राखण्यासाठी, केसांचं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी आपण वापरत असतो. आज या घरगुती उपायामध्ये आपण खोबरेल तेलसुद्धा वापरणार आहोत. बघा, याची एक पेस्ट बनवा आणि ही पेस्ट बनवल्यानंतर मंडळी, ही केसांसाठी आपल्याला लावायचं आहे. ही जी पेस्ट आहे ती केसांच्या स्काल्पला लावा, केसांना लावा आणि यात थोडीशी आपण मेहंदीसुद्धा ॲड करू शकता. जी मेहंदी आपण नेहमी लावतो, वेगवेगळ्या प्रकारच्या मेहंदी बाजारामध्ये मिळतात, जी प्युअर आहे, शुद्ध आहे, अशा पद्धतीची मेहंदी घ्या आणि तीसुद्धा 1 चमचा त्याच्यामध्ये ॲड करा. बघा, कोणतंही नुकसान नाही, फायदेच फायदे आपल्याला मिळणार आहे या घरगुती उपायानं. बघा, फक्त हे लावताना एक लक्षात ठेवा की कापसाचा वापर करा, कारण हाताचा वापर करू नका. शक्यतो कापसाच्या मदतीनं ही पेस्ट आपल्याला केसांना लावायची व्यवस्थितपणे आणि 10 ते 15 मिनिट आपल्याला केस तसेच ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर म्हणजे साधारण तुम्ही 15-20 मिनटं ठेवले तरी चालतील. त्यानंतर आपण एक नॉर्मल पाण्यानं केस आपले धुवून काढायचे आहेत, कोरडे करायचे आहेत. मंडळी, हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. फक्त मंडळी, थंडीच्या दिवसांमध्ये हा उपाय शक्यतो दिवसा करावा, बाकी ऋतूंमध्ये केव्हाही केला तरी चालेल. मंडळी, हा उपाय केल्यानंतर तुम्हाला एकही केस तुमचा पांढरा राहणार नाही. जर असतील तर ते काळे भोर मिळतील, काळे भोर होतील, केस भरपूर वाढतील, केसांची चमक वाढेल आणि केस गळती शून्य होईल. मंडळी, हा घरगुती उपाय तुम्हाला जर उपयुक्त वाटला, आवडला तर गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक जरूर करा. धन्यवाद.